कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे महाराष्ट्रातील वर्ग 5वी ते 8वीची शाळा गेल्या 10 महिन्यांपासून बंद होती. 10 महिने विद्यार्थ्यांना घरीच राहून ऑनलाईन अभ्यास करावा लागला. त्यातच अनेक विद्यार्थी ऑनलाईन अभ्यासाला नाकारून अनेक खेळात व्यस्त दिसून आले. अशाने पालकांनाही डोकेदुखीसह चिंतेचे वातावरण होते. मात्र आता कोरोना संसर्ग रुग्णसंख्येत कमालीचा उतार दिसून आल्याने प्रशासनाने मोकळा श्वास घेतला. आता पुन्हा 5वी ते 8वीचे वर्ग सुरू करण्याचे आदेश शिक्षण मंत्रालयाने शिक्षण विभागाला पाठविले आहे. शाळा सुरू करण्याचे परिपत्रक सुद्धा आता शिक्षण विभागाला प्राप्त झाले आहे. येणाऱ्या 27 जानेवारीपासून सर्व शाळेतील वर्ग 5वी ते 8वीचे वर्ग सुरू होत आहे. यामुळे आता विद्यार्थ्यात नवचैतन्य दिसून येत आहे. त्यामुळेच आता 27 जानेवारीपासून प्रत्येक शाळेत विद्यार्थी तब्बल 10 महिन्यानंतर प्रवेश करणार आहे. 23 नोव्हेंबरपासून जिल्ह्यात 9वी ते 12वीचे वर्ग शासनाने दिलेल्या अटी नियमात शाळांना सुरुवात झाली आहे. यात कोणत्याच विद्यार्थ्यावर कोरोनाचा परिणाम जाणवला नाही. आता 5वी ते 8वीचे वर्ग सुरू केल्याने विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा शिक्षण विभागाने वर्तवली आहे. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, amravati.